नमस्कार मराठी मंडळी, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे शिवसेना मुख्यमंत्री यांचे आज निधन. बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक हरपला. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना या हिंदू अतिराष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली. त्यानंतर अनेक शिवसैनिक शिवसेना या पक्षात सामील झाले. तर आज अशा शिवसेनेचा आक्रमक चेहरा हरपला आहे. शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीयांपैकी एक असणारे विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे शुक्रवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास निधन झाले. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी रात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत माळवली. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती खराब असल्याने ते महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होते. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.